बापा, वहिनी, दादा, तुम्ही असे अचानक कसे काय आले आमच्या घरी? असे अचानक बापा, काही फोन नाही केला, काही नाही केला, काही संदेशा नाही, काही निरोप नाही बापा. आणि अचानक कसं आले बापा तुम्ही? म्हणतं भेवाच लागलं माय, कोण होईल कोण नाही म्हटलं. बापा, ननंदबाई, तुमचं घर कोणतं वय, कोणतं वय तुमचं घर? आता तुमचं लग्न होय बापा, आज तुमच्या सासरी येन तेव्हा ते तुमचं घर राहीन.
अरे हे तर आपलंच घर होय ना, मी तर कधी येऊ शकतो. हे माया हक्काचं घर आहे, माया बाबाचं घर होय, इथं मायाच हक्क पडते. तू काय लग्न होऊन चालली जाशील, हे मायाच घर होय, मी कधी येऊ शकतो. अर्ध्या रात्री, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, ऑल टाइम 24 तास कधी येऊ शकतो. तू अशी कशी विचारू शकता आम्हाला का अशी कशी आले म्हणून?
नाही नाही, मी तशी नाही म्हणून राहिली बापा, माय तुमचंच घर वय. आता माय लग्न झाल्यावर सारं तुमचंच राहीन. पण मी अशी नाही म्हणून राहिली का तुम्ही आलेच काऊन बा, तुमचं घर वय नाही. आमच्या घरी कसे काय आले म्हणजे आता दोघीच जणी राहतो का नाही आम्ही? तुम्ही फक्त तुमचे कामं पडते तेव्हा तुम्ही येता, तसे काही आमच्या भेटीला तुम्ही येत नाही. म्हणून मी ना हा शब्द वापरला का तुम्ही कसे काय आले बा अचानक मध्ये, आता कोणतं काम आहे असं म्हणून. हा, नाही नाही, आम्ही आमची कामं असले तेव्हा तर येतोच म्हणा. कसं आहे, आमची कामं नाही झाले तर आम्हाला याच लागन. शेवटी यांचं हे मूळ गाव आहे, मूळ गावात जे कामं होतात, कधी शाळेचं काम असते, कधी कोणतं काम असते, कधी रहिवासी दाखला, कधी पाटलाचं काही साईन राहते, सरपंचाची साईन राहते, असं डॉक्युमेंट्सवर काही ना काही काही ना काही काम पडते. आणि बिनफालतू गावात येऊन काय आहे, या गावात काय आहे तुम्हीच मला सांगा. मातीतल्या माणसांच्या जगण्याशिवाय इथं कोणतंच दुसरं काम नाही आहे. नाही, बरोबर आहे ना, आपल्या मतलबासाठी येतच असते. आता तो तुमचा वैयक्तिक प्रश्न झाला, तुम्हाला जर मतलब वाटत असेल तर. <laughs> तर कसं आहे, आता तुम्ही यांच्या बहीण होय, आता बहिणीचं काय कर्तव्य आहे एका भावाला समजावून सांगणं. तसंच एका भावाचं सुद्धा कर्तव्य असते, जेव्हा बहिणीचं इपट येते दुसऱ्या माणसांसोबत तेव्हा बहिणीला हँडल करणं हे भावाचं काम असते. म्हणजे तुमच्या भावाला तुमच्या सासूनच तर फोन केला बापा, या म्हणे तुमची बहीण म्हणे जराशी रगेली करून राहिली म्हणे, हा म्हणे तिनं माया फुगारा पकडून ठेवलाय म्हणे बापा, बोलून नाही राहिली म्हणे, फक्त दुसरपणी म्हटलं म्हणून तिनं लय तमाशा केला म्हणे, साऱ्या गावात दिंडोरा पिटवला म्हणे, आमच्या पाटलाचं नाव खराब केलं म्हणे, तुमच्या बहिणीला दोन शब्द जराशी समजून सांगा म्हणे, आमच्या श्रीमंतीले डाग लावून राहिली म्हणे तुमची बहीण म्हणे, असं तुमच्या भावाला फोन आलता बापा. म्हणून तुमची समजूत काढायला आम्ही बोलावलं, आम्हाला बोलावलं आणि उद्या मीटिंग भरवणार आहे म्हणून आम्हाला बोलावण्यात आलं. हे बघा वहिनी, तुम्हाला त्यांचा कॉल आला असेल नसेल मला माहिती नाही, पण कसं आहे ना, मी माझं सांभाळून घेते आणि काय माझ्या जीवनातला मी कोणता प्रश्न घ्यायचा आणि कोणता प्रश्न नाही घ्यायचा, आणि माझा कोणता निर्णय घ्यायचा कोणता नाही निर्णय घ्यायचा हे माझं वैयक्तिक मत आहे. मी माझ्या मताशिवाय दुसऱ्यांचं मत तिथे इन्व्हॉल्व्ह होऊ देणार नाही आणि मी माझ्या मनानेच करणार आहे. तुम्हाला मीटिंग घ्यायसाठी बोलावलं आहे ना, आणि त्यांनीच मला दुसरपणी म्हटलं काय काय म्हटलं, आणि जेवढं तुम्हाला सांगितलं तेवढा मी तमाशा केला नाही अजून, ही गोष्ट अजूनही बाहेर लीक नाही झाली. काही नाही रे बापा, हिच्या सासूतच काही ढंग नाही आहे. तुम्हाला काय फोन करून बोलावलं तिनं? मीनच मीटिंग ठेवली असती, मीनच काय आहे ते बोलली असती. आणि मी बोलली तिला, मी तिला चरका झोमला, चरका झोमला म्हणून तिने लावला भावाले फोन. तिला असं वाटलं का भाऊ निपटवते. तुला सांगून राहिली मी, आपल्याच पोरीची चांगली बाजू मांडायची आणि त्याच्या पोराची गलत बाजू मांडायची, त्याचीच गलत बाजू मांडायची, चुकीची बाजू त्याची, आपलीच चांगली बरोबर बाजू. तसं असते का आई? मालदार पार्टी आहे ना ते. हा, एवढी मालदार पार्टी कधी भेटन काय दुसरपण्या पोरीले? आ, काय तर दुसरपण्या दुसरपण्या लावला बो. आ, त्या भावाले दुसरपणी बायको भेटली म्हणजे समजून. हा कसे दुसरपणी म्हणणार आहे तिथं, कोणाला काही एवढंही म्हणावं नाही. दुसरपणी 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 म्हणजे काय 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 दुसरी आली का ते लग्न होऊन? बाबा माया भावाले काय भेटत? माया भाऊ कुवारा हाय, चांगली नोकरी पाणी लागन त्याले, चांगली सिंगल पोरगी नाही करून काय काय दुसरपणी तिसरपणी करणार आहे तो? भल्ले आहे सासूबाई तुम्ही. आता तुमच्या पोरीले कुवारा पोरग भेटलं नशीब समजा तुम्ही, आणि त्यातही तुमची पोरगी रग गेली आणि माज माज दाखवते, कायचं दाखवते ना कायचं नाही तर बापा. माई पोरगी काही माज नाही दाखवत बाई, ज्याच्या घरचं त्याला माहित असते. तुम्ही काय तिथून आता रेगोट्या फाळायला आल्या आहे त्या पिठावर, तुम्हाला काय माहित हो? फोनवर बचल बचल केली आणि तू काय व, तुला नुसतं भांडणच पाहिजे. इले काय आणलं रे, तुला मीटिंग ठेवायची होती तर तू शेता हे इले काय आणलं झापरीले, इले जाऊ दे ना, हिचे काम करू दे ना, इले इले हिच्या भावाचंच पाहू दे ना, काय आणलं इले? माझ्या पोरीचं पायता येते आम्हाला आणि तुले पायता येते, त्या बायकोले मदत नको टाकू. हे पाय सासूबाई, मी तुम्हाला आत्ताही समजून सांगून राहिली, तुम्ही अशी रग्गेली दाखवू नका बरं. असं पोरगं न असं परिवार आपल्याला किती काही शोधला, किती काही हात फाळू फाळून, छात्या फाळू फाळून, नशीब फाळू फाळू पाहिले तर भेटणार नाही. त्याचा लव संबंध होता, प्रेम संबंध होता, तो प्रेम संबंध आता म्हणजे त्याले पर्वत गाठ्ठा आलं अशासारखा तो त्याचा प्रेम संबंध, ते सक्सेसफुल झाले, त्याच्या ह्याच्यात यशस्वी झाले, यशस्वी. तर आता त्याच्या यशस्वीपणात तुम्ही ढवळाढवळ करू नका आणि त्याचा रिश्ता तुम्ही मोडू नका. समजदारीच्या गोष्टी घ्या. आपली बाजू चुकीची असेल तरी खरी मांडा. अरे दुसरपणी म्हटलं म्हणून त्या गोष्टीवर एवढा मोठा बवाल करण्याची काही गरज नाही आहे. उद्या चालून आपण पस्तावलो नाही पाहिजे म्हणून सांगून राहिली. तुम्हाला जर माया गलत वाटत असेल तर ठीक आहे, पण दोन शब्द माया समजून सांगण्याचं काम होतं, मी सांगितलं. हे पाय ओ बाई, आम्ही पैशासमोर झुकणारे आणि वाकणारे माणसं नाहीये, समजलं काय तुले? तुले काय वाटत असं ते श्रीमंत हाय, मालदार पार्टी आहे, मालदार पार्टी आहे, मालदार पार्टी आहे तर त्यानं खेटरा नाही घेतलं तर मग खेटराने घेऊ द्यायचं का त्याले? अरे बा, ते त्याच्या घरचे अमीर, आपल्या कोण्या कामाचे? आतापर्यंत याच्या बापानंच आम्हाला सर्वेले पोचलं ना, का तू पोचलं का तिनं येऊन पोचलं? आम्ही जगूनच राहिलो ना शेवटी, रुबाबात जगून राहिलो ना, कोणाच्या दबेल आहे ना कोणाचे पैसे अंगावर आहे ना कर्जात आहे, सगळ्या गोष्टी आमच्या बरोबर आहे, म्हणून आम्ही कोणाला दबत नाही आणि आमची रग्गेली आम्ही दाखवणारच. आमचं जिथं चुकलं आम्ही तिथं बोलणारच. तुम्हाला त्या दिवशी समजन ज्या दिवशी तुमची पोरगी ठामपणे एकाच जागी बसून तुमच्या उरावर बसून इथं खायन. हा लग्न होऊन पोरगी जर घरी बसली राहते ना तेव्हाच समजते. आता तिचं लग्न जुळून राहिलं, तुम्हाला माहित आहे जेव्हा तिचं लग्न होऊन ती इथं आली होती कशी बिघडली होती, आता एवढ्या सुधारली, तिचं लग्न होऊन राहिलं तर तुम्ही किलच्या काढून राहिले, आपण समजदारीच्या गोष्टी घेऊन नाही राहिल्या. तिला समजावून सांगा आणि ठामपणे एकाग्रतेचा निर्णय घ्या. ते खेटरांना कधी घेणारे लोक नाही आहेत, तुम्ही जसे त्याच्याबद्दल विचार करता तसे ते लोक आहे नाही. काय जरी बापा तुला त्या बायकोले तर आणलं सोबत, पण तिले बचल बचल नको करतो म्हणा, उद्या भल्ली बचल बचल करते पाय बरं, आता मला चुप करून गेली ते, भल्ली बचरी आहे ना पाहिजे तिले गावात ढिंडोरा नको करू म्हणा. हा आम्ही अजूनही अशी झाकली मूठ ठेवली आहे आणि ती बायको करण फळ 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 स्पीकर सारखी, कायले सांगलं आणि कायले नाही तर. भल्ली माई सासू खराब आहे बाई. हा भवाले फोन केला तिने मायावाला, येऊ दे तिला सांगतोस दोन शब्द कसे असते तर. हाव ना बाई, तुला तिच्या पोराले समजून सांगितलं तर काय म्हणे, नवऱ्याचे कानच भरले म्हणे, भांडायला लावलं म्हणे मायासोबत म्हणे. आता तिनं त्या भावाचे कान भरले. सांग बरं माहिती तिच्या ते काही ढोंग आहे काय दुसऱ्यालाच म्हणते फक्त, नाही तर काय व.
आई असे विचार केल्यानं वाद वाढवल्यानं वाद वाढत असते. कसं आहे, झाकली मूठ 1.25 लाखाची, कोणत्या कोणत्या गोष्टी घेऊन चाला लागते.
अगं बाई, कधी आल्या जी वहिनी? <laughs> ताई मी आता चालली, मला थोडंसं काम होतं तर ह्यांना म्हटलं चला म्हटलं, आईची आणि ताईंची सुद्धा भेट होते म्हटलं, माझी नणंद नाही का तुमची मैत्रीण, चल म्हटलं बाई येतो म्हटलं गावावरून. तर आता चालली, पाणी वगैरे पेली, चाय वगैरे काही मांडला नाही तिने, तर म्हणून चालली होती आता अशीच फिरायला. बसते म्हटलं गंगा काकूकडे, शांता काकूकडे थोडीशी. काय ग तिकडनं आल्यावर घरात सुद्धा गमत नाही, नुसतं माती माती माती. शहरातली हवा वेगळीच असते आणि गावातली हवाच वेगळी असते बापा. अमाय हो काजी, चाय नाही मांडला आहे ना, इकडे तिकडे कायले जाता, चल ना आमच्या घरीच, काय यायचं त्याच्या घरी बसता बापा. हा चला आमच्या घरी, आम्ही चाय पाजतो, नाश्ता करतो, चला आमच्या घरी. नाही नाही, काय आता अजून तुमच्या घरी आणि माय सासू म्हणून बापा तू म्हणून कुठल्या गोष्टीच करायला गेली म्हणून, पहिलेच तुमच्या नावाचा बेकार डंक आहे. तुमचंही बरोबर आहे म्हणा बापा. नका येऊ आमाय, आमची काही जबरदस्ती नाही आहे बापा. आमच्याही घरी काही अगावचं चाय पाणी करायले साखर आणि चहापत्ती हाय नाही, शेवड्यानं फावड्या कांदे ना टमाटे आमच्या घरी काही अगावचे हाय नाही, आम्हाला काही एवढा शौक नाही आहे. तुमची सासू जर तुम्हाला एवढंच दबावात ठेवत असेल तर काय येता बापा आमच्या घरी, नका येऊ, आम्हाला काही शौक नाही. नाही नाही, मी म्हटलंच नाही ना मी येतो म्हणून, मला पहिलेच इंटरेस्ट नव्हता काहीच, मला शौक नव्हता तुमच्या घरी यायचा. जाऊ द्या ना वहिनी, नका येऊ बापा, तुमची मर्जी. शेवटी शेवटी आपापले निर्णय असतात घ्यायचे लाईफमध्ये. मी काय म्हणतो वहिनी, तुम्ही असं कोणतं अर्जंट काम होतं बापा, कधी ते येत नाही तुम्ही, आता कशा काय आल्या? थोडंसं माझ्या ननंदबाईंचं बिचकलं होतं ना म्हणून आली. हा काय बिचकलं कलावतीचं? काही रोग गीक तर नाही झाला कलावतीले? हो तसंच काहीतरी समजा, प्रेम रोग झाला आहे ना तुमच्या कलावतीला. अच्छा <laughs> प्रेम रोगात बिचकलं काय? काय बिचकलं प्रेम रोगात? आता तर लग्न होणार आहे बापा. हो बिचकलं त्यांचं काहीतरी, दुसरपणीवरून तिसरपणीवरून काहीतरी बिचकलं. आता तिच्या सासूने तिला म्हटलं म्हणते, कधी तिच्या घरी ते मकर संक्रांतीच्या दिवशी काहीतरी स्वयंपाक केला म्हणते, कोमल वगैरे ते नाही का, तुमचीच मुलगी, तर तिच्या यानं काहीतरी भांडणं लागले म्हणते, आणि तिच्या सासूने तिला दुसरपणीच ताय असं काहीतरी शब्द वापरला म्हणते. तेवढ्या गोष्टीसाठी तुमच्या त्या मैत्रिणीनं, माया भाऊजाईनं, कलावतीनं किती ढिंडोरा केला. हो आणि फुगूनही बसली, मला दुसरपणीच कोण म्हटलं. अरे बा तू दुसरपणी हाय तर तुला सिंगल कसं म्हणणार आहे? लग्न करून माझ्या घरी बसली आहे, तुला कुवारं पोरगं भेटलं, तर आता तिला फक्त दुसरपणी म्हटलं तर तेवढ्याच तिला लय बम राग येऊन गेला, म्हणून तेवढू शके ना ते फुगली आहे सासू सासरेपासून. आता दुसरपणी आहे तर म्हणणारच ना बाई. आता मी जर पाचव्या पणीची असती तर मला पाचव्या पणाची म्हटलंच असतं. आता आपण ज्या स्थितीमध्ये आहे त्या स्थितीमध्ये आपण आपल्याला लोक बोलणारच आहे. आणि किती काही आपण लपवून ठेवलं मी दुसरपणी आहे, शेवटी वय लपत नसते, चेहऱ्यावर दिसूनच पडत असते. कलावती स्वतःला खूप हुशार आणि शायनी समजते, तिला असं वाटते मी अजूनही जवान आणि मला पहिलपणीच म्हटलं पाहिजे. अरे बा शेवटी किती काही झालं तरी प्रेम होय, आज ना उद्या तो माणूस म्हणणारच आहे दुसरपणी होती मी न केली, अजून कोणा केली नसती, एवढं चांगलं भाग्यानं भेटलाय नसतं, असे तिले टोमणे भेटणारच आहे. आणि कसं आहे ते श्रीमंत लोक आहे, त्यांचे काही दिवस तिला बोलणे ऐकावंच लागणार आहे. सांगा बा आता माय म्हणणं हेच होय का ते मालदार पार्टी आहे, ते आता तुम्हाला खेटरा नाही घेऊन काय नाही घेऊन काही बोलून तर ऐकाच लागेल शेवटी, नाही काय? तुम्हीच सांगा बरोबर नाही का मायावालं? तुमचं बरोबर आहे, त्याच्या घराण्यासारखं घरान तरी आहे का आमच्या गावात? नाही नाही वहिनी बरोबर आहे तुमचं. अरे बा ती मालदार पार्टी आहे बरं, तुम्ही म्हणत बोल जा कलावतीले म्हणा स्वतःच्या पायावर तू दगड नको पाडून घेऊ म्हणा, असा मुलगा आणि असं घरान तुला भेटणार नाही म्हणा. हा अरे बा आता दुसरपणी म्हणू का तिसरपणी म्हणू, कसं आहे 2-4 वर्ष म्हणून 5-6 वर्ष म्हणून सासू जगून जगून 15 वर्ष जगून अजून मेल्यावर ते एवढी मोठी प्रॉपर्टी तिच्याच हाताखाली आहे. जशी तिची सासू आता ठाकूरकी करते, जशी पाटलीन बनून राहते, काही दिवसांना ते पाटलीन बन, कोणी म्हणून काय मग दुसरपणी वय तिसरपणी वय. अरे बा एवढू एवढीशा गोष्टी नाही, एवढ्या एवढ्या गोष्टी होत असते, म्हणून कधीचाही विचार करावा लागते. कोण देणे येले अक्कल, येले अक्कला नाही आहे ना, मा सासूली अक्कल नाही आहे, तिची अक्कल गेली घास खायले आणि त्या पोट्टीला तर काहीच अक्कल नाही आहे बाबा. एवढी ते लग्न होऊन 2-4 लेकराची माय झाली असते आता, आता तुमच्याच बराबरीची का नाही ते. हा पण तरी तिले बिचारे नाव अक्कल नाही आहे. हो ना बाई, असं इपट आणून ठेवत असते काय बापा. आणि त्या कोमलवर नाव घेतलं असून तिच्या भांडणं लागले म्हणून. <laughs> हो तिची सासू सांगे ना फोनवर, हा म्हणे तिने म्हणे मग त्या पोरीवरच नाव घेतलं म्हणे, ते पोरगी आमच्या इथे किरायानं राहते म्हणे, हिच्याशी भांडणं लागली, येईल तुम्ही घराच्या बाहेर काढा म्हणे. तिची सासू म्हणे आमचं घर वय म्हणे, आमच्या घरात ती अजून आली नाही म्हणे, आमच्या घरात कोणाला ठेवायचं कोणाला नाही ठेवायचं, आमच्या घरच्या कारभारात व्यवहारात हे काय लक्ष देते म्हणे. आणि हिचं सगळं बरोबर होते ना म्हणे, हिचं काहीच कुठं आम्ही कमी नाही करत म्हणे, तरी पण हे अशी काऊन करते काय माहित म्हणे, हे आम्हाला असे सल्ले देन तर आम्ही ऐकणार आहे काय म्हणे. तिची सासू अशी म्हणे, तर बरोबर नाही का तिचं, तिचं घर वय, ते कोणाला ठेवण नाही ठेवण हे तिचा प्रश्न झाला, ते सुनीचं कसं ऐकणार आहे. नाही बरोबर आहे, पण त्या पोरीला नाही ठेवायला पाहिजे बापा, कोमलले तर बिलकुलच नाही ठेवायला पाहिजे. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही जेव्हा प्रश्न उचलाल ना तेव्हा कलावतीकडून एकच भाग घ्यायचा, त्या कोमलले ठेवू नका म्हणा, ते पोरगी लय बदमाश आहे, जिथे जाते तिथे सत्यानाश करून ठेवते, एवढा वहिनी तुम्ही लक्षात ठेवा. हो काय, पण आता ते कोणीच तिला ठेवायला तयार नाही आहे म्हणते, सगळ्यांना हाकलून दिलं म्हणते, आता स्वतःच्या भरोशावर राहून राहिली तिथं, मग काय हरकत आहे, राहू द्या ना. तरी पण म्हणजे ते एकटी मुलगी कुठं राहणार आहे, त्यांच्या आधारानं राहते ते तिथे, असं नसते ना, ते ते पण किरायानं राहत आहे, कोणाच्या भांडणं लावल्यानं भांडणं नसते लागत. तसं नाही आहे वहिनी, ते तुम्हाला काहीच नाही समजत. पहिले हे हिच्याजवळ राहत होती कमलाजवळ, कमलाले खाल्लं, कमलाचं घर उद्ध्वस्त केलं, मग गंगाच्या घरी गेली. हा गंगाच्या घरी गेली तर गंगाला हार पाहून टाकलं होतं तिकडे, मांगलाही मॅटर झाला होता. हो अरे गंगा मरता मरता वाचली, आणि पोट्टीनं तिकडे लग्न करून पाहिली होती पोट्टी, आणि मग काय झालं काय माहिती तिथं, तर तिथून इकडे आली डबल वापस. तर मग खरंच गंगा ठेवणार आहे का तिला, तुम्ही सांगा, गंगा ठेवणार का तिला मग? म्हणून मग तिला कोणी राहिले जागा नाही दिली, तर तिथं किरायानं राहिले गेल्या, तिथे काय भोगदिवाना करून ठेवते काय माहित बापा. अगं बाई हो का ग, मग नाही तर काय, मग कोणत्या अँगल ना ती चांगली आहे, फेक लव अँगल खेळते ते. बरोबर आहे बापा तुमचं, ठीक आहे. मी ह्या गोष्टीसाठी म्हणन तिले का अशी मुलगी नका ठेवू बा, होऊ शकते नाही तर काय, म्हणजे आता ते जवान जवान मुलं आहेत तिथे, आणि ते कसं आहे एखादी चावट मुलगी असली तर कसं आहे घराचं नाव खराब व्हायला आणि माणसाला खराब करायला तिची नियत तिला एक वेगळं प्रदर्शन द्यायला वेळ नाही लागत. पाय बरं बाई, ज्याले भेटते त्याले जपता नाही येत आणि ज्याले जपता येते त्याले भेटत नाही. कलावतीचीच गोष्ट पाय ना, एवढं चांगला भेटलं तर रगदेली करून राहिली, माजल्यासारखी करून राहिली, तशी लई माजल्यासारखी करते ते. ऐकली तर ऐकली बरं आहे, नाही तर सोडून द्यायचा पिच्छा, काही नाही, तिच्या मागं लागण्यात फायदा नाही आहे तुमचा, तुम्ही तुमचं पहा ना मस्त राहा. मला काय घेणं देणं आहे, तिचा भाऊच म्हणे चल चल चल, मला काही गरज नव्हती. माझी सासू म्हणे तू काय आली म्हणे, इले काय आणलं म्हणे, हे मनामनात टमकं मारते म्हणे. मी खरं बोलले तर झोमते ना ग यांना, मी काही लक्ष नसतो देत, जाऊ दे वंगाळ लोकायले वा काही गुंड्या लोकायले काय समज म्हटलं, समजदारीच्या गोष्टी नाही काय. <laughs> पण मला एक विचार येऊन राहिला, कलावतीच्या सासून कलावतीले फक्त दुसरपणी म्हटलं, एवढ्या गोष्टीवरून तिने एवढा मोठा वाद नसन केला, काही ना काही झालं असन. तुम्ही आम्हाला खोटं सांगितलं, कारण की एवढ्याशा गोष्टीवर चुल्लू भर पानी में अगर पूरा डूब जाएंगे तो हम मर नहीं जाएंगे ना, ऐसी बात तो नहीं है ना. वो कुछ ना कुछ तो अलग बात है. इतनी सी बात में वो इतना बड़ा ड्रामा नहीं करेगी, कुछ ना कुछ तो है. आप सही सही बताओ हमें. अरे देवा, म्हणजे तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन करून सांगावंच लागेल. तर ती गोष्ट अशी आहे. कलावतीच्या सासून म्हटलं म्हणते का बा तू शिकली नाही, तुझी परिस्थिती नव्हती का शिकायची, भाकर मिट्टू आहे अन काय म्हणे गड्या पाय मी विसरली बापा, दुसरपणीच तर हाय, तुमची काय लायकी हाय, अन आता काय तू याईले काही समजत नाही, तू आई एकदम बचकाने हरकत करते, अशी लय वंगळ वंगळ शब्द बोलली म्हणते बा. हो घर सत्यानाशे, भांडणं लावायचे कामं करतं आणि माया पोराचे कानं भरतं, माया खिलाफ भडकवतं, नवऱ्याला भडकवायचे कामं करतं, असं तसं राहत नाही का, समजून घ्या तुम्ही काय काय हात लावायचं ते सगळ्या गोष्टी तिने म्हटल्या म्हणते. तर म्हटलं नाही म्हटलं कोणाला माहित, आपण का तोंडानं ऐकल्या काय नाही ऐकल्या, ते सांगून राहिले बाबा. तिची सासू म्हणे मी फक्त तेवढा शब्द म्हटला म्हणे, तिच्या घुटण्यात गेला म्हणे, बस बाकी काही नाही. आता बोलली का नाही बोलली आपण काही पाहिलं नाही, पण बोलली असून, कारण की एवढ्या रंगाचं तर कलावती हात लावू नाही शकत, सुधारली कलावती आता, बोलली असून तिची सासू, जाऊ द्या बोलली तर बोलली बापा, जाऊ द्या. <laughs> मला आता चायची क्रेविंग होऊन राहिली, मी चालली आता. पाय बरं बाई किती हुशार आहे, तिला घरचा चाय नाही भेटला तर चालली आता लोकांच्या घर पण झाली. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटू आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.